So hey guys, welcome back to Sayali's vlog. तर हा आहे माझा आजचा लुक आणि एवढी मस्त तयारी करून मी कुठे चालली आहे सांगा भाऊ. तुम्ही काय सांगताल मीच सांगते. तर आम्ही निघालो आहोत साजगावच्या जत्रेला. ये सगळी मंडळी आमची आलेली आहे आणि सुरू झाला आमचा प्रवास. चलो, अर्ध्या रस्त्यात पोहोचलो ना तर एवढा कंटाळा. इकडे शिवांशनी एक झोप काढली. बाई ना, कोण आहे? अरे ये तर आपली सिंगर आहे. 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत साजगाव येथे आणि महाराजांची प्रतिमा दिसताच अंगावरती शहारा आला. एक नंबर फिलिंग आहे महाराजांना बघितलं म्हणजे राजे. मग तो शिवांश पण झोपेतनं उठलेला आहे पोड्या माझा आणि इकडे आलेला आहे भाऊजींचा Video कॉल. बाबा पुढं का झाला, आम्हाला वाटलं कसला राडा झाले वाटतं. बघता होतं की गाडीच्या मागे धावतानी लोका. 1.5 तासाचा प्रवास, नंतर की ट्रॅफिक, वैताग आला. बघता तर बाबा गेली चकण्यावर नजर. शट यार, पण नव्हता पॅक. इकडे मावश्या बघा कशा नाचताय. जेवढा वेळ आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो या मावशांचा डान्सच बघत होतो. एकदाची ट्रॅफिक सुटली आणि पोहोचलो आम्ही जत्रेला. आणि पाळणं दिसल्यावर शिवांशला काय करू ना काय नाही असा झालेला. इथं आमचा थोडासा फोटोशूट झाला आणि निघालो आम्ही जत्रेमध्ये जाण्यासाठी. तर मंडळी आमची होती पाठीमागं आणि पाळणा बघा कसला मोठा होता. बाबा बाबा, गर्दी पण रास होती, रास पब्लिक. आणि काय सांगावा, एकतरी थंडी न वर्षी पोऱ्या इथं थांबला बिना कपड्याचा. वर्षी अंगाला लावले कलर. मिकी माऊस, मिकी माऊसला हात मिळवायचं द्यायचं होतं पैसे. जाऊन दे बरं की निघलो पुढं. शिवांशला बसवला, काय बोलता याला काय माहित, त्यानं बसवला. इथं चालला आमच्या पोरींचा फोटोशूट. आमची सवी गेली तर मच्छी आणायला ना, माझा मच्छीचा काटा माझ्या हाताला लागला तर शिवांश लागला माझा रक्त पुसायला. मच्छी मार्केट बघा बाबा, एवढ्या लांबून लोक आले नाही तर मच्छ्या घ्यायला आले लोक. काय बोलावा आता, Jatra लोक कमी नाही तर मच्छी मार्केट अक्का भरला माणसांनी. इकडे मी आणि सवी लागलो इथं संसार संसार भांडी कुंडी खेळायला. लहानपणीचा खेळ भांडी कुंडी अजून हौस आमची पुरी ना झाली आणि अजूनपर्यंत तोच खेळ चालू आहे आमचा. एवढ्या लांब फक्त आम्ही मार्केट फिरायला आणि फक्त मच्छ्या घ्यायलाच गेलतो. सुक्या मच्छ्या घेतल्या आणि घेतले 2-4 चमचे आणि इकडे तिकडे बावरत सुटलो पुढच्या मार्गाला. जाता जाता पुढं आम्हाला दिसला एक्सेल वर्ल्ड आणि यो पाळणा बघा कसला मोठा होता. बाबा बाबा, पोळ्याला घेतला माझ्या स्प्रिंग पटॅटो खाण्यासाठी, थोडा मी पण खाल्ला त्यांची. आता वेळ झाली जेवणाची, तर मस्त फटकाल मांडून आम्ही बसलेलो आता जेवणासाठी. हे शिव बघा माझा कसा काय चाललंय याचा. मस्तपैकी सगळ्यांनी आणलेला नॉन व्हेज. मी घेतलेली मच्छी, कोलबी बघा कसली मोठी आहे बाबा बाबा, ना मटन वजरी, एकूण तर काय टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी जेवण होता. मग काय केली सुरुवात जेवायला. जेवलो आणि निघलो. जाता जाता इथं सवी लागली चना वाटाणा खायला. तिला बोललो जुरू सामाना दे. मग काय मी पण केली सुरुवात. एका साईडला लावलेली भाऊजींनी मस्त 90sचे सॉन्ग. आणि ही थंडी बघा बाबा बाबा, शिवांश सोडला तर बाकी सगळ्यांना थंडी लागत होती. या पोड्या स्ट्रॉंग आहे माझा. बाबा बाबा, एवढी थंडी लागत होती की इथं आमची झाली कोळंबी. नाही एका साईडला खिडक्या उघड्या, आता पोरींना होतात उलट्या. मग काय उघड्या ठेवल्या खिडक्या. इकडं पोर आमची झाली नवरी, अपेक्षा नवरी. थंडी खाता खाता पोचलो घरी. इतने पैसे में इतना ही मिलता है. मग काय काढले सगळ्यांनी आपापल्या खिशांचे पैसे. पैसे दिले ना फटाक्षी निघले सगळे आपापल्या घरी जायला. आणि यो माझा हिरो बा कसला खुश झाले. आली माझी बायडी एकदाशी घरी. माझा बोरिया बिस्तारा घेतला ना निघलो घराकडे. तर बाबा आलो एकदाशी स्वर्गात माझे. घरी आलो तर सगळा चालूच. मग काय मस्त पैकी ट्रान्झॅक्शन करत केला चेंज. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.